PM Kisan योजनेच्या बाबतीत शेतकऱ्यांना जे काही पैसे येत नसतील, त्यांच्या काय अडचणी असतील, लँड सीडिंगचा प्रॉब्लेम असेल तर या सगळ्या गोष्टी इथं सोडवल्या जाणार. त्यानंतर इतर
जय शिवराय शेतकरी बांधवांनो, आज स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. या जयंतीनिमित्त आपल्या सर्व शेतकरी बांधवांना खूप खूप शुभेच्छा. आपणही शिवजयंती उत्साहात साजरी केली असेल आणि या शिवजयंतीनिमित्तच शासनाने सुद्धा एक अभियान चालू केलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी संबंधित अडचणी असतात किंवा फेरफार असेल, मग तो शहरी भागाचा असो की ग्रामीण भागाचा असो, या संबंधित ॲग्रीस्टॅकच्या माध्यमात नोंदणीच्या ज्या काही अडचणी असतील, काही शेतकऱ्यांचे PM किसान योजनेचे पैसे येत नसतील किंवा फेरफारच्या नोंदी असतील, Tukdebandi च्या अंतर्गत काही कामं प्रलंबित असतील आणि महसूल विभागाच्या अंतर्गत बऱ्याच शेतकऱ्यांचे असे कामं हे प्रलंबित असतात. त्यामध्ये पुन्हा घरकुल योजनेच्या संबंधित कोणाच्या काही अडचणी असतील, त्यानंतर सातबारामध्ये काही अडचणी असतील, सातबारा दुरुस्त करायचं काम असेल, हे पेंडिंग पडलेले जे काम आहेत किंवा इतर कागदपत्राच्या बाबतीत बऱ्याच शैक्षणिक विद्यार्थ्यांचे सुद्धा कागदपत्र हे प्रलंबित महसूल विभागाशी असतात, तर ते कामं. त्यानंतर कलम 42 आता जे काही नवीन आलेलं आहे तर त्या कलम 42 अंतर्गत जी कामं आहेत, त्यानंतर ई मोजणी, जमीन मोजणीच्या बाबतीत प्रलंबित काही कामं असतील, मग हे सगळे शहरी भागातले असो, ग्रामीण भागातले असो, यासाठी राज्यस्तर असेल, जिल्हास्तर असेल, तालुका स्तर असेल, यासाठी समित्या नियोजित केलेल्या आहेत. याचं नियोजन केलं जाणार आहे आणि हे सगळं छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान समाधान शिबीर टप्पा पहिला या अंतर्गत राबवण्यात येणार आहे. म्हणजे जे काही महसूल विभागासंदर्भात बरेच सारे शेतकरी असतील, शहरी भागातले नागरिक असतील, ग्रामीण भागातले नागरिक असतील, यांचे हे काम प्रलंबित असतात आणि या कामांचा निपटारा लवकर व्हावा म्हणून हे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान समाधान शिबीर राबवण्याचं शासनानं ठरवलेलं आहे. आता यामध्ये नेमके हे कामं कसे होणार आहेत, कशा पद्धतीनं करून घ्यायचे आहेत, या संबंधीचा शासनाने शासन निर्णय सुद्धा काढलेला आहे आणि तोच शासन निर्णय आपल्याला सविस्तर समजून घ्यायचा आहे. मग तुमचं कोणतंही काम असो ते कशा पद्धतीनं आपल्याला करून घ्यायचंय, जर या शासन निर्णयाअंतर्गत तुम्ही समजून घेतलं तर तुमचं हे काम या अभियानाअंतर्गत 100% पूर्ण होणार आहे. त्यामुळे तुम्हाला विनंती एवढीच आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त बांधवांना ही माहिती शेअर करा. तर चला शासन निर्णय समजून घेऊ.
शेतकरी मित्रांनो, शासन निर्णय असा आहे, छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबीर अभियान टप्पा क्रमांक 1ची अंमलबजावणी करण्याबाबत शासन निर्णय 18 फेब्रुवारी 2026 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. आता या शासन निर्णयाअंतर्गत सर्वसामान्य जनता व शेतकरी यांचे महसूल विभागाअंतर्गत क्षेत्रीय कार्यालयाशी संबंधित दैनंदिन प्रश्न सत्वर निकाली काढणे. आता हे अभियान माहे मार्च ते माहे मे या कालावधीमध्ये राज्यात महसूल मंडळ स्तरावर तसेच नगर परिषद, नगरपंचायत पातळीवर छत्रपती शिवाजी महाराज समाधान अभियान टप्पा 1 राबविण्यात यावे अशा सूचना शासनाने दिलेल्या आहेत. आता यामध्ये याचा कालावधी ठरलेला आहे, 18 फेब्रुवारीपासून याला सुरुवात होणार आहे, तर हे 15 मेपर्यंत अभियान चालणार आहे. आता यामध्ये वेगवेगळ्या टप्पा आहेत. अगोदर या कर्मचाऱ्यांना काही सूचना आहेत, त्यानुसार ती काही कार्यवाही करायची आहे. यामध्ये जिवंत सातबाराची मोहीम आहे, यापूर्वीसुद्धा ही राबवलेली होती, त्याच्या सूचनाही दिलेल्या होत्या. त्या अंतर्गत जे काही शेतकऱ्यांचे प्रलंबित कामं असतील ते कामं करून त्या डिजिटल सातबारा शेतकऱ्यांना देणं हे यामध्ये दर्शवलेलं आहे. त्यानंतर आहे Tukdebandi कायद्याविरुद्ध दिनांक 15/11/1965 ते 15/10/2024 पर्यंत प्रमाणभूत सीमेपेक्षा कमी क्षेत्राच्या जमिनीचे खरेदी विक्रीचे व्यवहार व हस्तांतरणबाबत गावनिहाय यादी तयार करावी. नंतर उपविभागीय स्तरीय समितीने शासन निर्णय अंतर्गत पानंद रस्ते दिनांक 14/12/2025 नुसार शिबिर आयोजित करावयाच्या मंडळातील पानंद रस्त्यांची प्रशासकीय मान्यतेचे आदेश ग्रामपंचायतला उपलब्ध करून द्यावे. मंडळातील सर्वांसाठी घरे अंतर्गत पट्टे वाटपासाठी बाकी राहिलेल्या लाभार्थ्यांची यादी तयार करणे. आता समाधान शिबिरांतर्गत सर्वसामान्य जनतेला उपलब्ध करून द्यावयाच्या सेवा, तर यामध्ये आता काय काय सेवा लाभार्थ्यांना असणार आहेत, तर प्रलंबित असलेले फेरफार निकाली काढणे, मंडळ स्तरावर सध्या विवादग्रस्त फेरफारांची संख्या निश्चित करून संबंधितास आधीच नोटीस बजावून शिबिरांचे दिवशी फेरफार निकाली काढण्यात यावे. सबळ कारणाशिवाय फेरफार प्रलंबित राहणार नाही याची दक्षता घ्यावी. अभिलेख दुरुस्ती हेल्प डेस्क, सातबारामधील चुका संदर्भात अर्ज स्वीकारणे, आवश्यक कागदपत्रांची तपासणी, त्रुटी सूची देणे व तात्काळ करता येणाऱ्या दुरुस्त्यांची नोंद घेणे. या डेस्कवर भूमी अभिलेख विभागातील एक कर्मचारी उपस्थित राहील याची दक्षता घ्यावी. डिजिटल सातबारा 8 उतारे तात्काळ उपलब्ध करून देण्यात यावे.
लोकसेवा हक्क कायदा तात्काळ सेवा, उत्पन्न प्रमाणपत्र, रहिवासी अधिवास प्रमाणपत्र, जातीचे प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलियर प्रमाणपत्र इत्यादीबाबत अर्ज स्वीकारणे, तसेच पूर्वी प्राप्त अर्जाच्या अनुषंगाने प्रमाणपत्र वितरित करणे. अकृषक तरतुदी संदर्भातील सुधारणाबाबत मार्गदर्शन करणे. यामध्ये अकृषिक रूपांतरणासाठी जिल्हाधिकारी यांची परवानगी आवश्यक नसणे हे कलम 42 मधील सुधारणा. तर याबाबतचा एक शासन निर्णय या अगोदरच आपण बघितलेला आहे की यामध्ये काय तरतुदी आहेत काय नाही. कारण यामध्ये आता जे काही NA काढण्याची गरज होती जिल्हाधिकाऱ्याकडून, ती आता आपल्याला स्थानिक प्राधिकरण, त्यामध्ये ग्रामपंचायत असेल, नगरपंचायत असेल, महानगरपालिका असेल, यांच्याकडून जो आराखडा घेतलेला आहे, नकाशा घेतलेला आहे, तोच यापुढं NA समजल्या जाणार आहे. असा एक मोठा नागरिकांना फायदा या माध्यमातून मिळालेला आहे. आता एक वेळच्या अधिमूल्य भरण्याची नवीन व्यवस्था यामध्ये केली आहे. हा सगळा माहिती आपण ही या अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. त्यानंतर आहे डिजिटल सातबाराला कायदेशीर वैधताबाबत जनजागृती करणे. आता जे काही आपण डिजिटल सातबारा आहेत, ज्या आपण महाई सेवा केंद्रातून घेतो किंवा आपले सरकार सेवा केंद्राकडून घेतो, तर आपण स्वतःही जरी 15 रुपये फी भरून ही डिजिटल सातबारा डाउनलोड केली तर आपल्याला ही कोणत्याही शासकीय कामासाठी वापरता येऊ शकते. अशी ही सातबारा याबद्दल माहिती देणे, यात जागृती करणे. भूसंपादन केलेल्या व अकृषिक परवानगी दिलेल्या प्रकरणी कमी जास्त पत्रके तयार करून गाव दप्तर अद्ययावत करणे. यामध्ये ज्या काही कोणाच्या अडचणी राहिल्या असतील या सर्व या माध्यमातून दुरुस्त करता येणार आहेत. त्यानंतर आहे ईज ऑफ डुईंग बिझनेस सुधारणा व नागरी सुविधा, एक खिडकी व्यवस्था. समाधान शिबिरामध्ये एक खिडकी प्रणाली राबविणे आवश्यक आहे. यासाठी सर्व महसूल अधिकारी, तहसीलदार, नायब तहसीलदार, मंडळ अधिकारी, तलाठी हे सर्व यामध्ये सेवा देणार आहेत. आणि या शिबिरादरम्यान महत्त्वाच्या ज्या काही सेवा आहेत त्यामध्ये ई मोजणी, जमीन मोजणीची बऱ्याच शेतकऱ्यांची प्रलंबित कामं आहेत तीसुद्धा या माध्यमातून ताबडतोब केली जाणार. त्यानंतर ॲग्रीस्टॅक नोंदणीबाबत ज्या काही अडचणी असतील त्यासुद्धा इथं सोडवल्या जाणार. PM किसान योजनेच्या बाबतीत शेतकऱ्यांना जे काही पैसे येत नसतील, त्यांच्या काय अडचणी असतील, लँड सीडिंगचा प्रॉब्लेम असेल तर या सगळ्या गोष्टी इथं सोडवल्या जाणार. त्यानंतर इतर ज्या काही तक्रारी असतील त्यांचंसुद्धा निवारण या शिबिराच्या माध्यमातून होणार आहे. आणि याच्या अंमलबजावणीसाठी जिल्ह्यासाठी जिल्हाधिकारी अध्यक्ष आहेत आणि महसूल मंत्री हे राज्याचे अध्यक्ष आहेत. असे यासाठी तहसील स्तरावर तहसीलदार हे अध्यक्ष असणार आहेत. यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या समित्यासुद्धा गठीत केलेल्या आहेत. महसूल मंत्री हे राज्याच्या समितीचे अध्यक्ष आहेत.
त्यानंतर जिल्ह्याच्या समितीला जिल्हाधिकारी अध्यक्ष आहेत. यामध्ये जे काही भूमी अभिलेख असेल, तहसील कार्यालय असेल, सर्व विभागाचे महसूलच्या संबंधित कर्मचारीसुद्धा यामध्ये असणार आहेत. त्यामुळे जी काही आपली प्रलंबित कामं असतील शेतजमिनीच्या बाबतीत, ती सर्व कामं आपल्याला या माध्यमातून करून घेता येणार आहेत. आता तुम्हाला जर हा शासन निर्णय सविस्तर वाचायचा असेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, त्या लिंकवर जाऊन आपण वाचू शकता. आणि अशीच नवनवीन माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण शेतकऱ्यांच्या संबंधी ज्या काही अडचणी असतात त्याबाबत या चॅनलच्या माध्यमातून माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. धन्यवाद.